चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Phulmali sir Spark Technical Academy तुमचं स्वागत करतो. चला, लवकर लवकर सर्व विद्यार्थ्यांनी एकदा लिंक शेअर करायची आहे तुमच्या स्टेटसला, तुमच्याकडे जे ग्रुप असतील तुम त्यांच्यावर लिंक शेअर करा आणि जे विद्यार्थी लवकरात लवकर लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. चला, आपण लवकरच स्टार्ट करणार आहोत. चला, आलेत का लाईव्ह सर्व? चला लवकर तुमच्या कमेंट्स वगैरे करत राहा, कमेंट्स वगैरे करत राहा म्हणजे मला पुढे मुद्दे घेता येतील. लाईव्ह कमेंट्स करत चला. चला लवकर लवकर या, एकदा लाईक आणि शेअर करून द्या सर्व विद्यार्थी, आणि एकदा मला क्लेरिफिकेशन द्या, आवाज वगैरे, आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? यस असेल तर कमेंट्समध्ये यस टाका, यस असेल तर कमेंट्समध्ये यस टाका. चला लवकर लवकर.
हं, ओके, चालेल.
ठीक आहे. एका विद्यार्थ्यांनी सांगितलंय मीटिंग बद्दल बोला. चला, मीटिंग बद्दल जी तुमची तीन तारखेची मीटिंग होती महापारेषण संदर्भा महापारेषण या कंपनीने आणि जे कंत्राटी कर्मचारी होते त्यांच्यामध्ये किंवा वायरमनचे जे विद्यार्थी होते त्यांच्यामध्ये जी त्यांची कमिटी होती तर त्यांच्यामध्ये मीटिंग झाली. मीटिंगच्या अपडेटमध्ये अशी माहिती मिळाली, म्हणजे ऑफिशियल माहिती नाही परंतु अशी माहिती मिळाली की त्याच्यात सकारात्मक चर्चा झाली. तर बघा, आपण भारतात राहतो म्हणजे सगळ्यांना सगळ्यांचा अधिकार आहे, सर्व गोष्टी संविधानिक करावं लागतात, सर्वांचं ऐकून घेणं गरजेचं असतं. तसं मीटिंगमध्ये सर्वां सर्वांची जी चर्चा झालेली आहे तर त्यांनी वायरमॅनच्या विद्यार्थ्याचं म्हणा किंवा त्यांच्या जी कमिटी आहे त्या कमिटीचं ऐकून घेतलं आणि चर्चा केली. तर प्रत्येक याच्यात चर्चा ही महत्त्वाची असतेच, त्याच्यामुळं त्यांनी काय चर्चा केली काय नाही, तर जी आपल्यापर्यंत जी माहिती मिळाली आपल्यापर्यंत माहिती मिळाली तर त्यांनी काय काय मुद्दे मांडले होते त्याच्यात, तर त्याच्यात काही जणांचं म्हणणं आहे की जे बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की आता नि कमिटी झाली, मीटिंग झाली, त्याच्यात काय झालं आणि निकाल लागेल की नाही. तर हा पॉईंट तुम्ही सगळ्यात पहिले माझा लक्षात घ्या तुम्ही की तुम्हाला अजून भरतीमध्ये रट्टे घट्टे कमी आहे. अजून जी परीक्षा आहे ना तुमची, आत्ताशी तुम्ही पहिली परीक्षा दिली म्हणजे विद्युत सहाय्यकला आत्ताशी परीक्षा सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामुळं सर्वांनी काय करायचं आहे की लक्षात घ्यायचं आहे की ही पहिली परीक्षा झाली आणि अशा प्रत्येक आपल्या महाराष्ट्रामध्ये जितक्या पण भरत्या चालू आहेत त्या भरत्यामध्ये अडथळे येतच असतात. एक अशी ही भरती गेली नाही की ती विदाऊट विदाऊट अडथळ्याची गेलेली म्हणून. त्याच्यामुळं मी सांगेल तुम्हाला, जोपर्यंत जॉईनिंग होत नाही तोपर्यंत कोणत्या गोष्टीचं काही खरं नसतं स्पर्धा परीक्षेमध्ये. आलं लक्षात तुमच्या? आणि राहिला प्रश्न, आता राहिला प्रश्न तुमच्या मीटिंगी संदर्भात, तर सगळ्या क्लासवाल्यांनी व्हिडिओ घेतला असेल किंवा यूट्यूबला बऱ्याच जणांनी व्हिडिओ घेतला असेल, सोशल मीडियाद्वारे तुम्हाला माहीत झालेलं असेल की अशी माहिती मिळाली, कोणी म्हणतं भरती कॅन्सल होणार आहे, कोणी म्हणतं वायरमन ट्रेडला चान्स मिळणार आहे, कोणी म्हणतं आठ दिवसात निकाल लागणार आहे, कोणी काहीही म्हणेल. आलं लक्षात तुमच्या? परंतु कुणाच्याही गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाहीये. म्हणजे तुम्हाला काय, जोपर्यंत महाट्रान्सको कंपनी ही ऑफिशियल काही नोटिफिकेशन देत नाही तुम्हाला तोपर्यंत कोणत्याही गोष्टीवर भरोसा ठेवायचा नाहीये. कारण असं काही मीटिंगमध्ये काय झालं हे बाहेर अजूनपर्यंत लीक नाहीये आणि तसं काही नोटिफिकेशन दिलेलं नाहीये तुम्हाला.
आलं लक्षात तुमच्या की महापारेषण कंपनीने कोणतीही नोटिफिकेशन दिलेलं नाहीये की रिझल्ट लागणार आहे की नाही, त्याचं सुद्धा डिक्लेरेशन दिलेलं नाहीये. वायरमन ट्रेडला अलाव करणार आहे की ते सुद्धा सांगितलं नाही. भरती कॅन्सल होईल, पुन्हा कॅन्सल होऊन पुन्हा परत घेईल का नाही हे सुद्धा सांगितलेलं नाहीये. तर त्याच्यामुळं थोडं वेट करायचं आहे आपल्याला, कुणी कोणत्याही गोष्टीवर भरोसा ठेवायचा नाहीये, हेच माझं म्हणणं आहे. आणि विशेष म्हणजे आता अशा भरत्या चालूच असतात, तर त्याच्यामुळं असं एकाच भरतीवर डिपेंड राहून चालत नाही आपल्याला, की आपल्या लाईफमध्ये आपल्याला संघर्ष हा करावाच लागतो. असं नाही आहे की लगे आपण भरती एक्झाम दिली आणि लगे आपल्याला निकालच हवाय, हेच असंच पाहिजे, मी लागणारच होतो. तुम्ही लक्षात घ्या, चाळीस हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, सव्वीस हजार सव्वीसशे जागा होत्या, सव्वीसशे विद्यार्थी याच्यामध्ये लागू शकतात, परंतु बाकीचे विद्यार्थी सुद्धा तसे राहू शकतात ना. त्याच्यामुळं महत्वाचा कन्सेप्ट हाच आहे की कोणत्याही तुम्ही गोष्टीवर भरोसा ठेवू नका, रिझल्टची वाट पाहत बसू नका. तुमच्या पुढे अजून काय संधी आहेत, अजून काय तुमच्याकडे संधी उपलब्ध आहेत, त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या हातात काय होतं की महापारेषणची भरती निघली, अभ्यास करायचा, व्यवस्थित अभ्यास करायचा, पेपर द्यायचा, तुम्ही व्यवस्थित पेपर दिला. आता डिपेंड तुमच्या हातात काही आहे का? तुमच्या हातात काहीही नाहीये. तर मग अजून काय आहे? तर निकाल लागेल तेव्हा लागेल, मी सांगणार नाही केव्हा निकाल लागेल, तर कुणीही सांगणार नाही तुम्हाला, कारण आता खूप झालंय की आठ दिवसात लागेल, पंधरा दिवसात लागेल, ह्या आठवड्यात लागेल, त्या आठवड्यात लागेल, हे असं होईल, ते तसं होईल. तर आता ह्या कोणत्याही गोष्टीवर कुणावरही भरोसा ठेवू नका. जोपर्यंत ट्रान्सको ऑफिशियल काहीही नोटिफिकेशन देत नाही तोपर्यंत कोणत्याही गोष्टीवर भरोसा ठेवू नका. आणि भविष्यात तुमच्या पुढे आता काय संधी असेल त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न तुम्हाला इथं करायचा आहे. मी हेच सांगेल तुम्हाला, मी काय याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही सांगणार नाहीये. अजून आयुष्यामध्ये तुमच्याकडे खूप संधी आहेत, त्या संधीचं सोनं करा. आणि असं नाही की एक संधी हुकली म्हणून दुसरी आपल्याकडे हे येणार नाहीये, तर खूप संधी असतात आपल्या लाईफमध्ये. तर अशा बऱ्याच ठिकाणी तुमचं सिलेक्शन बघा, बरेच असं रखडल्या जातात. दोन हजार एकोणावीसची भरती होती, डब्ल्यू आर डीची भरती होती, त्याचा निकाल, त्याच्यावर कोर्ट केसेस हे ते चालू होतं. एक माझा विद्यार्थी होता, त्यांनी बरेच मित्र होता असं म्हणू आपण, विद्यार्थीपेक्षा तो माझा मित्र होता. तर तो पण त्याच्यानंतर तो एका याच्यावर स्टेजला थांबून नाही राहिला, अरे काय होईल काय होईल. एकोणावीसची भरती होती, एकोणावीसच्या भरतीनंतर सरळ सरळ कोर्टात केस प्रकरण पेंडिंग मध्ये होतं. डायरेक्ट त्या को मग त्यांनी काय केलंय, पुढच्या संधीचं सोनं केलंय. बऱ्याच त्यांनी पोस्ट काढायचा प्रयत्न केला, परंतु तो एम पी एस सी पर्यंत गेला, एम पी एस सीच्या इंटरव्ह्यू मध्ये कटला आणि तरी त्याचं तेवीस पर्यंत, एकोणावीसची भरती तेवीस पर्यंत पुन्हा अभ्यास केला तरी त्याचं सिलेक्शन झालं नाही, इंटरव्ह्यू मध्ये कटला. फायनली दोन हजार तेवीस ला निकाल लागला आणि तो त्याच्यात सिलेक्ट झाला. त्याच्यामुळं असं तुम्ही गृहीत धरू नका, निकालाची वाट पाहत बसू नका. तुमच्याकडे अजून काही संधी असतील तर त्याचं सोनं करण्याचा प्रयत्न तिथं करा. बाकीचं चार वेळेस उठलं की सुटलं, सरला फोन, सर काय झालं मीटिंग मध्ये, काय झालं, निकाल कधी लागणार आहे, काय लागणार आहे, हे तुम्ही याचा विचार करत बसू नका. चला, काही विद्यार्थी म्हणतात गरीब गरीब लोकांच्या तोंडाचा घास खाल्ला पचणार नाही ते. आता मला सांगा, ती भरती होणारच आहे, याच्यात काही शंका नाहीये. त्याच्यामुळं गरीब लोकच लागणार आहे त्याच्यात. ठीक आहे, काही गोष्टीचं बरोबर आहे, काही गोष्टीचं दुःख पण असतं की ठीक आहे, मी इतका अभ्यास केला होता, अभ्यास केला, चांगला पेपर गेला माझा आणि अजून निकाल लागत नाहीये, काय होईल काय होणार नाहीये किंवा काय होऊ शकतं या संदर्भात पुढे. तर ती गोष्ट खरीच आहे, ती तळमळ असते, सगळ्यांनाच तळमळ असते, परंतु आपल्या हातात काही नाही आहे, आपण काहीही करू शकत नाहीये या गोष्टी संदर्भात. आलं का लक्षात तुमच्या? ठीक आहे, चला तर मी अजूनही एक सांग सांगू इच्छितो तुम्हाला. तर तुमच्याकडे आता ज्या विद्यार्थ्यांनी म्हणजे जनरली पुढचे कोणते फॉर्म भरलेले असतील तर त्यांची तयारी व्यवस्थित करा, भविष्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. नाहीतर तुम्ही या एकाच्याच भरोश्यावर बसले तर चालणार नाहीये. ते होऊन गेलंय, गोष्ट ती मागे पडत गेली, त्याच्याच आपण काही करू शकत नाहीये. तर पुढे तुमच्याकडे ज्या काही संधी असते, कुणाकडे काही एम I D सीचे फॉर्म भरलेले असतील किंवा कुणी वितरणचे फॉर्म भरलेले असतील, अजून कुणी रेल्वेचे फॉर्म भरलेले असतील, तर त्याचा अभ्यास करा, एक टार्गेट तुम्ही सेट करा आणि त्याच्या त्या टार्गेटनुसार तुम्ही पुढचा तुमचा मार्ग अवलंबावा असं मी गृहीत धरतो. असं करू नका की अभ्यास सर आता निकाल लागूस तर अभ्यासात मन लागतच नाही, हे लागतच नाही. कधी कधी काळजावर दगड ठेवून सुद्धा आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामुळं मी म्हणेल की इलेक्ट्रिशियनच्या विद्यार्थ्यांना म्हणेल की जे रिझल्टची वाट पाहत आहे त्यांनी काळजावर दगड ठेवून पुढच्या अभ्यासाच्या तयारीला लागावं, असं मी माझं एक मत आहे.
आणि या मीटिंगी संदर्भात किंवा पुढचं काय पाऊल असेल हे तुम्हाला महा आता याच्या पुढे ट्रान्सको हे ऑफिशियल नोटिफिकेशन काढूनच तुम्हाला पुढील माहिती मिळणार आहे. हा, एका विद्यार्थ्याचं म्हणणं होतं की टेक्निशियन वन टेक्निशियन टू चा का नाही लागत निकाल, विद्युत सहाय्यकचं समजू शकतो. तर बघा त्यांचा निकाल आता विद्युत सहाय्यकचं समजू शकता, परंतु काय आहे सगळं हे एकच प्रकरण आहे, त्याच्यामुळं त्यांनी ते थोडं पेंडिंगमध्ये ठेवलेलं असेल, त्या संदर्भात पण निर्णय होईल लवकरात लवकर. तर ठीक आहे, इतकीच माहिती मी तुम्हाला सांगू इच्छितो. हे सांगण्याचं कारण असं आहे की बरेच विद्यार्थी डिमोटिवेट झालेले आहे. ते एका म्हणजे आपण म्हणू शकतो की विद्यार्थ्यांना म्हणजे असं नैराश्य निर्माण झालेलं आहे त्यांच्या मनामध्ये. त्याच्यामुळं माझ्या मते जे माझे क्लासचे विद्यार्थी असतील, जे विद्यार्थी मला ऐकत असतील, त्यांना त्यांचं नैराश्य दूर व्हावं आणि त्यांनी त्यांचं पुढील पाऊल उचलावं. असं थांबून चालत नाही, जो थांबला तो संपला असं असतं. त्याच्यामुळं सर्वांनी असं थांबून चाला चालायचं नाही, तरी तुम्ही तुमचं लवकरात लवकर पुढचं गोल सेट करायचं, टार्गेट सेट करायचं आणि तुमच्या अभ्यासाला लागायचं.
याच्यामुळे रिझल्टला थोडा वेट होऊ शकतो. प्रश्न.
तर चला सर्वांना बेस्ट ऑफ लक. पुढील तुमच्या नवीन टार्गेट सेट करा आणि व्यवस्थित तुमचा तुमचा व्यवस्थित अभ्यास करा. माझ्याकडून तुम्हाला अभ्यासासाठी शुभेच्छा. असं नर्वस होऊ नका, नाराज होऊ नका, तुमच्यासोबत आयुष्यात चांगलं होईल असं मला वाटतं. चला धन्यवाद.